आज दुपारी परळी व परिसरात जोरदार सोसाट्याचा वारा व वादळ आले आणि या वादळाने जनजीवन विस्कळीत करून टाकले आहे. या अवकाळी वादळ वाऱ्याने गोवंशाचा निवाराही उद्ध्वस्त केल्याचा प्रकार समोर आला असून परळी अंबाजोगाई रस्त्यावर असलेल्या रामरक्षा गोशाळेतील गायींसाठी उभे करण्यात आलेले मोठे शेड वाऱ्याने उद्ध्वस्त झाले आहे. यामुळे गोशाळेचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले असून गोवंश सुखरूप असला तरी त्यांचा निवारा मात्र उद्ध्वस्त झाला आहे. परळी अंबाजोगाई रस्त्यावरील रामरक्षा प्रतिष्ठानच्या वतीने चालविण्यात येणाऱ्या रामरक्षा गोशाळेत जवळपास पावणे तीनशे गोवंश सध्या आहे. या ठिकाणी गोवंशाची अतिशय चांगल्या पद्धतीने देखभाल केली जाते. या ठिकाणी गायींसाठी मोठा गोठा तयार करण्यात आला आहे. पत्र्याच्या शेडमध्ये गायी अतिशय सुरक्षितपणे सांभाळल्या जातात. मात्र आज अचानक आलेल्या वादळी वाऱ्याने आणि अवकाळीने या गोवंशाचा निवाराच उद्ध्वस्त करण्याचं काम केलं आहे. त्याचबरोबर लाईटची डीपी पडून कंपाऊंडही उद्ध्वस्त झाले आहे. पत्रे अस्ताव्यस्त झाले असून चाराही ओला झाला आहे. आधीच दुष्काळी परिस्थिती, त्यात पावणे तीनशे गोवंशाची संरक्षण करण्याची जबाबदारी आणि त्यातच अवकाळीचे संकट, यामुळे एकंदरीतच रामरक्षा गोशाळेसमोर मोठे आव्हान उभे राहिले आहे. या वादळ वाऱ्याने गोशाळेचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले असले तरी गोवंश मात्र येथील काम करणाऱ्या लोकांच्या प्रसंगावधानामुळे सुरखू सुखरूप असल्याची माहिती रामरक्षा गोशाळेचे सचिव रतन कोठारी यांनी दिली आहे.